Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. डोंबिवली पश्चिमेतील बावन्न चाळीत एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. महिला कोण आहे, तिचा मृत्यू कसा झाला हे अद्यापही समजू शकलेलं नाही. महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी शास्त्रीनगर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास विष्णुनगर पोलीस करीत आहेत. खालापूरमध्ये कंपनीला भीषण आग लागली आहे. परफ्यूम बनवणाऱ्या एस एच केळकर या कंपनीला भीषण आग लागली आहे. अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला आहे. उद्धव ठाकरे यांना त्यांच्या मुलाशिवाय काहीच दिसत नाही असा खोचक टोला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. याशिवाय अमित शहा यांनी इंडिया आघाडी आणि शरद पवार यांच्यावरही निशाणा साधला आहे. दहा वर्ष केंद्रात मंत्री असतानाही महाराष्ट्रासाठी किती निधी आणला असा सवाल अमित शहा यांनी शरद पवारांना विचारला आहे. भंडारा शहरात काल बावीस एप्रिलच्या मध्यरात्रीच्या सुमारास एकाच रात्री चक्क दहा दुकानात चोरीची घटना घडली आहे. मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या रिमझिम पाऊस आणि विजांच्या कडकडाटाचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी शहरातील वेगवेगळ्या भागातील दुकानं फोडल्याची घटना घडली आहे. या सर्व दुकानांची शटर तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करत दुकानातील गल्ल्यातील रोख रक्कम आणि मुद्देमाल लुटून नेला आहे. हा प्रकार सकाळी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी याबाबतची माहिती भंडारा पोलिसांना दिली आहे. देशात आणि राज्यात मोदींना विरोध वाढत आहे. लोकांना मोदी नको आहेत, बदल हवा आहे. त्यामुळेच आता भाजपकडून हिंदू मुस्लिम असा वाद निर्माण केला जातो अशी टीका शरद पवार यांनी केली आहे. सोमवारी मोदींनी केलेलं भाषण लाज वाटण्यासारखं होतं. ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि ते एका समाजाबद्दल इतकं वाईट बोलतात, त्यामुळे देशात विद्वेष वाढला आहे अशी परिस्थिती आहे असंही शरद पवार यांनी म्हटलं आहे. रायगडमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ही निवडणूक शांततेत पार पडावी याची जबाबदारी आमची देखील आहे. मात्र राणा दाम्पत्यांचा असा प्लॅन होता की हे प्रकरण अधिक चिघळावं आणि आमच्यावर लाठीचार्ज व्हावा, जेणेकरून त्यातून आम्ही संतापून असे काही कृत्य करू की आम्हाला अटक केली जाईल, तसेच आमचा कायमचा बंदोबस्त करता येईल. हा सुनियोजित कट असा राणा दाम्पत्यांकडून करण्यात आल्याचा गंभीर आरोप प्रहारचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू यांनी केला आहे. नवनीत राणा यांच्या म्हणण्यानुसार येथील पोलीस यंत्रणा काम करत आहे, त्याचंच म्हणणं पोलीस ऐकत आहेत. शिवाय एखाद्या कार्यकर्त्यांप्रमाणे पोलीस यंत्रणा काम करत असल्याचा आरोपही बच्चू कडू यांनी पोलिसांवर केला.
सप्तशृंगी गडावरून एक mothi batmi समोर येते. अन्न व औषध प्रशासन विभागाने सप्तशृंगी गडावर मावा पेढ्याच्या नावाखाली भेसळयुक्त बर्फी विक्री करणाऱ्या पाच दुकानांवर कारवाई केली आहे. यात तब्बल दोन हजार किलो बनावट मावा पेढा आणि मिठाई जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे सप्तशृंगी गडावर मोठी खळबळ उडाली आहे. कर्नाटकातील गदग पोलिसांनी एकोणीस एप्रिल रोजी झालेल्या चार खुनांच्या गुन्ह्याचा तत्काळ छडा लावला आहे. आई वडील आणि भाऊ कार्तिक बकाले याच्या हत्यातील हल्लेखोरांना पासष्ट लाख रुपयांची सुपारी देणाऱ्या विनायक बकालेसह आठ जणांना पोलिसांनी अटक केली आहे. विनायकचे आई वडील वाचले, पण भाऊ कार्तिक याच्यासह लग्नासाठी आलेले परशुराम हादिमानी, लक्ष्मी हादिमानी आणि आकांक्षा या नातेवाईकांची हत्या करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मंगळसूत्राचे महत्त्व कळले असते तर अशा गोष्टी बोलले नसते. देशात नोटाबंदी केली तेव्हा महिलांची बचत हिसकावली. शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहाशे शेतकऱ्यांचे जीव गमावला. पंतप्रधान मोदी यांनी त्या विधवांच्या मंगळसूत्राचा विचार केला का? मणिपूरमध्ये एका महिलेबाबत जे घडलं तेव्हा नरेंद्र मोदी गप्प होते. त्यांनी तिच्या मंगळसूत्राचा विचार केला का? आता ते महिलांना मतदान करण्याचे आवाहन करत आहे. महिलांना घाबरवले जात आहे, जेणेकरून महिलांना भीतीने मतदान करता येईल. या शब्दात काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी भाजप आणि पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला. बार्शी रोडवर कोल्हापूर येथील दोघांना चोर समजून जमावाने बेदम मारहाण केल्याची घटना मंगळवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.